काल साताऱ्यामध्ये फलटण शहरात Mi Ramai नाटकाला खूप छान अ, प्रतिसाद मिळाला. आणि हे आम्ही सध्या एका ठिकाणी थांबलेलो आहोत. खूप छान असं वातावरण आहे इथे. अ, आम्ही फलटणपासून जो प्रवास सुरू केलेला आहे आता आता फलटणपासून आम्ही निघालेलो आहोत मुंबईच्या प्रवासाला. आणि मुंबईला जात असताना आम्ही इथे एक छान आम्हाला जरा निसर्गरम्य ठिकाण दिसलं म्हणून आम्ही इथे थांबलोय. सगळेजण थोडंफार रिलॅक्स होऊन इथं काही अ, गोष्टी आम्ही अ, हे करत आहोत, जसं की आम्हाला वेळ मिळत नसतो, बऱ्याचदा ट्रॅव्हलिंगमध्ये असतो, फोटोज कॅमेऱ्यामध्ये असतात पण ते फोटो कार्यक्रमाचे अपलोड करण्यासाठी अ, वेळच नाही आहे, कारण प्रवास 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 सुरू आहे. तर अ, आता आम्ही इथे थांबलेलो आहोत आणि इथे आम्ही छानपैकी ह्या स्पॉटवर बसून कालच्या कार्यक्रमाचे जे फोटोज आहेत आणि व्हिडिओज आहेत ते कॉपी करून लवकरच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहोत. कालचाही कार्यक्रम आमचा खूप छान अ, झाला. पब्लिकने आम्हाला खूप छान अ, कौतुकाची थाप दिली. सो त्या व्हिडिओ आणि फोटोवरून तुम्हाला खूप गोष्टी लक्षात येतीलच की कालचा कार्यक्रम कसा झाला असेल. आणि आता पुन्हा अ, नव्या उत्साहात, नव्या अ, अ, जोमाने आम्ही अ, मुंबईच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता मुंबईचाही उद्याचा आमचा कार्यक्रम आहे. उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता अ, आम्ही अम, साकीनाका परिसर अंधेरी येथे हा कार्यक्रम अ, सादर करणार आहोत.
काल बी झोल दिला.
सगळेजण आपापलं काम
काल रात्री झोल दिला आपल्याला.
करतायत.
काय झोल दिला तुम्ही? झोल दिला मला सगळा.
राहिले तुम्ही रोज रोज.
छान असं काल फोटोशूट झालेला आहे, सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे.
काय मी तुम्हाला म्हणलं बाबा काय कार्यक्रम करा करावे.
अनिल जो म्युझिक करतो, आपल्या सगळ्यांना ओळख आहे त्याची अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता छानपैकी कालच्या कार्यक्रमाचे फोटोज वगैरे आम्ही कॉपी करणार आहोत आणि लवकरच सगळे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करणार आहोत.
माझी दस्ती द्या बरं. तुमची दस्ती
खूप छान वाटलं कालचा कार्यक्रम फलटणमध्ये, खूप भारी कार्यक्रम.
रस्तेच नाही याच्यात.
सगळेजण आपापलं काम छानपैकी करत असतात.
एक कपडा घ्या गाडीत आणि एक कपडा घ्यायचा घे रे, छोटासा बारीक, एवढा बारीक वाला कपडा इथं इथं बसतोय.
ठेवणार याच्यामध्ये.
आमची एक छोटीशी पार्टी चालू आहे सध्या. बघा काय वाटते मग प्रतिक्रिया, कसं कुठे थांबलोय काय
कुठं थांबलोय?
लोणंद धरण.
कुठे? तर घेऊया जरा प्रतिक्रिया सगळ्यांच्या. काय मग विशाल सर, काय वाटतंय?
लोणंद धरणावर आम्ही थांबलेलो आहे. नाश्ता चालू आहे.
हम्म.
एन्जॉयमेंट.
अजून
मस्त,
काय वाटेल मग रमाई प्रोडक्शन सोबत काम करून?
एकदम छान.
हम्म.
सुपर.
हे आहेत आमचे संतोष.
काल फलटणला अतिशय चांगला असा प्रयोग झालेला आहे आणि तिथल्या प्रेक्षकांनी पण खूप छान प्रतिसाद दिला. आता आम्ही लोणंदच्या एका तळ्यावर थांबलोय आणि थंड हवा आहे आणि निसर्गरम्य वातावरणात वडापावची मजा घेतोय आम्ही आता.
हे नाही, हेच. मग प्रकाश सर,
काय नाही, आज भेळ खातोय.
हो, भेटू का तुम्ही? भेटू का?
कालचा खूप चांगला प्रयोग झाला फलटण या शहरामध्ये. खूप लोक आले होते आणि इतका चांगला प्रयोग झाला. आणि आज उद्याचा प्रवास, आज मुंबईचा प्रवास आहे आणि उद्या माता रमाई जयंती आहे. जयंतीनिमित्ताने अंधेरीमध्ये अं, रमाई नाटकाचा प्रोग्राम आहे. तर जेवढे पण मुंबईमधले रसिक उपासक आणि उपासिका आहेत, त्यांनी सगळ्यांनी हा प्रयोग बघायला या, हीच नम्र विनंती.
मग अनिल,
काय सांगू आता, आपल्या ऑडियन्सला सगळं काही माहितीच आहे. फक्त एवढंच म्हणतो, नाटकाला वेळेवर या आणि मजा करा. नाटक खूप महत्वाचं, रमाईचा इतिहास सांगणारं हे जगातलं पहिलं नाटक म्हणायला हरकत नाही. काय सर? हो. हम्म. धन्यवाद.
दुकानात आम्ही मस्त भेळ, वडापाव आणि याचा आस्वाद घेत आहोत. कालचा आमचा प्रयोग खूप छान झाला आणि अं, आता आज आम्ही प्रवास करणार आहोत. आजचा दिवस पूर्ण प्रवासामध्ये आहे. उद्या सात फेब्रुवारीला मुंबईमध्ये प्रोग्राम आहे. तर अं, बाकी पुढं आमचे अपडेट्स तुम्हाला मी कळवतच राहील. आणि आमचे जे ब्लॉग्स आम्ही आता सुरू केले, दोन हजार पंचवीस मध्ये हा प्रवास आम्ही सुरू केलाय, तर जास्तीत जास्त ब्लॉग बघत राहा. तुमची कौतुकाची थाप आम्हाला देत राहा, एवढीच सगळ्यांना विनंती करते. आणि पुढच्या प्रवासाचे व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जय भीम, नमो बुद्धाय.